तर सर्वप्रथम सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. पैसे दे, वाईट नको बोलू.
बोला मी.
बोल बोल बोल.
चांगली गोष्ट आहे का तू भारी दिसते आणि वाईट गोष्ट आहे तू माझा हात फिरवला.
चांगली गोष्ट सांग दादाबद्दल.
चांगलं आहे, पण एक गोष्ट त्याला वाईट आहे, तर लवकर लावतो.
लवकर ना उठा. हा. तू सांग चांगली गोष्ट आणि वाईट.
दादा चांगला आहे, तो मारतो. चांगला आहे, पण मला याचं केस नाही आवडत.
काय बाल ओ आरती कोण बोलत? आरती कोण बोलली? पहिली राखी
पहिली पहिली राखी.
सर्वांना एकदा दिदी राखी बांधली तर पाय आपण सगळी सोबतच पडतो. राखी राखी सगळं राखी.
वाईट अशी आहे म्हणजे एक पण फोन करत नाही कधी.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर मी तुमचा भाऊ दक्ष फडके आणि स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगिंग युट्यूब चॅनलवरती. तर सर्वप्रथम सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपली सकाळ लवकरच झालेली आहे, मस्त सकाळी तयार वगैरे झालो आहे, पण अजून बहिणींचा काय पत्ता नाही याचा. जवळजवळ पावणे बारा बारा वाजत आले, पण कोणच अजून आला नाही. याच काल येऊन राहिल्यात फक्त. हे बघा, इसका नाम आहे भार्गवी. हे तुझं नाव काय?
माझं नाव आहे धनिका.
धनिका. आणि तुझं नाव?
भार्गवी.
तर या कालपासून येऊन राहिल्या ना, भाऊस आले सर्व इथं वेट करतायत. आणि मगासपासून त्यांना फोन लावतोय आम्ही, का कुठं पोहोचल्यात, कुठपर्यंत आलात. अर्ध्या तासात ते आलो, एक तासात आलो, तेच चाललंय. पण सांगतात ते दहा वाजल्यापासून, पण अजून काय पत्ता नाही. येतील आता, आल्यावर दाखवतो तुम्हाला. आता सर्व एकदाच आल्या आल्या तर ही आमची दीदी सर्वात मोठी, आणि या कल्याणीनाथ कोण रे
काव्या.
काव्य, आणि यो दीदीचा आमच्या पोऱ्या. ए ऐकर ना, ऐकर
ए नाकवा. मला ऐकल.
असला जीव करत. इथं आमची आत्या पण आलेली आहे. बाबा एक मिनिट बसा, पाठवत बसा. हा आता खाली बस. आपण एक आता गेम म्हणजे प्रश्न विचारता तुला, पप्पाबद्दल एक चांगली गोष्ट सांगायची आणि एक वाईट गोष्ट सांगायची, म्हणजे ती पप्पानी सुधारली पाहिजे. हा म्हणजे एक चांगली सांगायची, जे वाटेल त्या एक चांगली सांगायचे, म्हणजे काहीतरी पप्पाबद्दल, आणि एक पप्पानी जे एक सुधारणा केली पाहिजे त्यात.
सांग तुला काय सांगणार
आता भाऊस माझा चांगलाच आहे.
हा
तू नको जाऊ, तू काय सांग.
कारण जे आहे त्या जे आहे ते सांग. आणि एक सु म्हणजे काहीतरी वाढवलं पाहिजे, एक सुधारणा झाली पाहिजे, म्हणजे अशी एक भावसामध्ये.
हा बोल, तुला काय बोलायचं?
काय पण बोल, लाजू नको, बोल, आजच बोलशील तू.
तुला येत नाही. तुला
बोल काय असेल त्या, बोल. एक गोष्ट भावासनी म्हणजे केली पाहिजे आणखी.
चांगलीच केली पाहिजे.
हा, काय केली पाहिजे ती जी तुला कमी वाटतं?
काय केली पाहिजे काय आता घर
घर मोठा केला पाहिजे. हा बरोबर, तर घर आमचं बारीक आहे बरोबर. आणि एक चांगली गोष्ट काय बोलली तू? चांगलाच आहे. हा ठीक आहे चालेल.
मागू काय मागायचं तुम्ही अर्धा हिस्सा.
हिस्साला काय आहे आता आपल्याकडं?
अरे नशीब आपल्याकडे जमीन जागा नाही.
नंतर बाबा
डॉन. पहिली राखी.
पहिली राखी, दुसरी दुसरी
यावर्षी आणखी एक नवीन छोटी बहीण ऍड झालेली आहे आपल्यात. राखी बांधून घेतो आता आम्ही.
मी नाही टाकत.
बांध. मी डोल राशी लांगावर
मामा काय टाकून माहिती का? आमचा माई खातो
काकू कोण बांधू
नाही.
माझी पण होते.
तुझ्या भेटली काय बांध. ओ आरती कोण बोलत? आरती बोल.
तिकडे लावलं ते.
अरे चालतं आरती तर बोल.
तांदूळ टाक डोक्यावर.
बाजूची.
नाकाले का तुला तांदूळ टाक.
खरंच नको नाही.
तर राखी बांधून झालेली आहे सगळ्यांची. आता या पाया पडायचा बाकी होता, तर सर्व एक साथ पाया पडतात. हे जा रे पटापट माग. सगळ्यांना लाईनीनच बसवलं. पा
काय दे काय दे
आशीर्वाद दे.
काय दे.
हा याला याला मोठा आशीर्वाद द्या.
परत लागलो
ए माया,
ए
याच्या पाया पर, याच्या पाया पर.
पण पाया काय तर नीट
परत त्याच्या पाचासे.
पाय पडतात.
कर.
पडला ना किती वेळा.
गाव ते घे.
तर ए राज पाय पडून घे. प्रश्न विचारू आपण एकेकाच्या बद्दल.
पक्की आगाव आहे. दादा.
पास हो.
हा जरा इथं उभा राहा. जुई, या दादाबद्दल एक काहीतरी चांगली गोष्ट सांग
काय मी चांगलं आहे. हा ना.
आणि एक वाईट गोष्ट सांग.
काही काहीच नाही.
काय वाईट?
काय नाही, चल चल दीदी सांग याच्याबद्दल चांगली गोष्ट सांग
काय नाही बोल. काय ते चांगलंच आहे, खूप चांगलं आहे.
आणि एक वाईट गोष्ट ती त्यांनी कमी केली पाहिजे ती.
काहीच
हे तू सांग चांगली गोष्ट आणि वाईट.
दादा चांगला आहे. तो मारतो.
<laughs>
कधी मारला तुला मी?
मारत.
भार्गवी तू सांग, चांगली गोष्ट सांग.
चांगला.
आणि वाईट काय नाही?
नाही नाही, चल ती चांगली धनुला आता नंतर.
वा वा, बोल चांगली गोष्ट सांग.
चांगला आहे तो, मला बाय बोलतो म्हणून. आणि वाईट गोष्ट आहे त्यांनी रसमलाई नाही बनवली.
काय बोलले?
काय म्हणाले?
रसमलाई ना बनवली.
तर अरे काव्या दादा चांगला चांगली गोष्ट सांग दादाबद्दल.
चांगला आहे पण एक गोष्ट त्याला वाईट आहे, तर लवकर ना उठत.
लवकर ना उठा. अजून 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 काय? अजून अजून
आणि रातचे उठल्यावर मला याच्यावर राग येतो
का?
तू काला उठ.
लवकर का उठा मग?
दादा याला उभा करा. हा या दादाबद्दल सांगा. शाहरुख खान.
झालं झालं तू आलो नको राजू.
अरे हा वाईट गोष्ट नाही.
तो चांगला आहे.
हा तू सांग.
चांगलाच आहे.
तू सांग.
चांगलं आहे आणि वाईट गोष्ट आहे आतमध्ये मला गेलं दात
मारतो म्हणजे.
मारतो.
हा ए तू सांग.
चांगला आहे पण मला याचं केस नाही आवडत नाही.
राज बघू इकडं. अरे जयजा. हा या दादाबद्दल.
तो ना एकदम चांग- तिला तिथंच ना
हा नाही तिला लास्टला विचार. तू सांग.
चांगलं आहे.
चांगलं आहे ना? ए आणि वाईट?
त्याच्यात वाईट काय आहे? रागावतो ना तो, कुठली वस्तू पाहिजे त्याला ना.
अजून ए तू सांग.
चांगला आहे, चांगला चांगला आहे, चांगला आहे.
हा चांगला आहे. तू आणि वाईट गोष्ट?
तो कुठं बाहेर निघत नाही.
तो बाहेर तो बाहेर निघतो, आपले नेत नाही असं आहे. तू सांग. आता बघू माझ्याबद्दल काय बोलतात.
ऑनेस्ट रिव्ह्यू.
हा तू सांग. आणि वाईट गोष्ट आहेच नाही.
काय ते न्यायची आहे.
दीदी सांग.
हा, खूप चांगलं आहे आणि असाच पुढे जात राहा.
धन्यवाद.
चांगला आहे.
सांग
वाईट वाईट गोष्ट तू बोल ग.
नाही नाही तू वाईट नाही.
सांग.
चांगलाच आहे.
आणि वाईट गोष्ट
माझ्या बद्दलच चुकीचं बोलतो.
तू सांग.
दादाची चांगली गोष्ट आहे, त्यांनी केस जास्त वाढवला म्हणून चांगलं असतं.
हा मला वाटतं वाईट बोलतो का काय?
आणि वाईट वाईट गोष्ट
नाही.
वाईट गोष्ट काय नाही.
माझ्यानंच खोटं नाही थांब.
पैसे दे, वाईट नको बोल बोल.
बोला मी.
हा बोल, चल बोल.
चांगली गोष्ट आहे का तू भारी दिसते आणि वाईट गोष्ट आहे तू माझा हात फिरत राहतो.
तर झालेलं आहे. ही असे क्वेश्चन विचारले सगळ्यांना का बरं स्पेशल दिवस आहे तर असं काहीतरी वेगळं विचारलं पाहिजे म्हणून. आणि सर्वांना परत एकदा हॅपी रक्षाबंधन. आता आम्ही थोडा फोटोशूट करून घेतो. ते जॉर्जियावरून आले रक्षाबंधन झाली. एवढा दिवस भावाचं किती राखायचं सगळं.
काही नाही टाकला सांग तू.
श्रावण मारवल्याला श्रावण.
अंदाज.
श्रावण दिली
महिनाभर श्रावण झाले तिथं.
दिवा टाका मसाला.
असं पोऱ्या ऐसा कैसा चलेगा पोऱ्या? आणि
ए, चुप. कव्या आण.
जा जेव जा.
आणि वरती जातो जरा. बस.
सर्वांना एकदा दिदी राखी बांधली तर पाय आपण सगळी सोबतच पडतो आम्ही.
अरे अरे लात अरे नो नाही नाही नाही
ए लात नाही मारायची.
यो बघा कसा रडतय,
शांत शांत.
पोरींसारखं रडतोय बघ, पोरींसारखं रागवले.
तो आता येणारच नाही.
तुला डंपर नाही आणायचा होता.
पहिलेच बोलत होता मामा मला काय पण बोलतो मम्मी, मम्मी नाही येत बोलता.
काय पण बोलतो मग तू रडतो कशाला? यो बारके रडतोय.
तेरे को क्या चाहिए? काय बोला होता?
काय हे थांब, तुला बर्थडेला गिफ्ट काय पाहिजे सांग.
हा मग त्याचं नाव सांग ना त्या बाबाकडे तू मामा मला काय पण बोल.
सांग हे बाबा इथे बघ, नाव सांग.
काय पण बोलतो.
बर्थडेला गिफ्ट काय पाहिजे सांग, बर्थडेला गिफ्ट काय पाहिजे सांग लवकर. दा- नको तुला दादाला घेऊ. दादा कुठे गेला आपला?
वरती पडला.
दादा पण असं दाखव, दात दाखव तुझं.
ए लात नाही मारायची अशी.
काय बोला त्याला?
मी काय केलं रे तुला?
हे काय सर तू काय पण बोलतो त्याला.
दाद्या
दादा तुला बर्थडेला गिफ्ट काय पाहिजे? बर्थडे आला ना तुझा?
चावी
चावी गिफ्ट काय पाहिजे? गिफ्ट कसली चावी?
चावी
अरे तुला कुठली गाडी पाहिजे?
गाडी?
चावी
अरे अरे ए, बा- बारक्या बघ चांगला आहे, बारक्या बघ किती छान आहे. आता सांगाल बघ. बारक्या तुला काय पाहिजे बर्थडेला गिफ्ट काय पाहिजे?
कसली बाईक बघितली सांग ना मला. डेड बाईक आहे
क्या मागतो तेरे को?
काय?
डेड बाईक.
बल
चप्पल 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 नाही तुझ्याकडं? भयांच्या पोरांसारखी चप्पल शंभर रुपयाची. काय काय
हा.
दात का उमा? दादा आहे बघ मला मारतो यो, हे बघ, यो मला मारतो.
चावी.
चल चल आपण दादा चल ये ये इकडं. यो माझा यो माझा मला मारतो मारतो. अरे कोणाला मारते तू नक्की? तर याला सोडून येतो. चल, जा घरी जा, जा तुमची गाडी जा घरी जा, जा घरी जा घरी जा घरी. चल चल तू तूच ये, तू चल. आपण फिरायला जाऊ. याला नाही न्यायचा, या पोऱ्याला न्यायचा, याला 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 नाही न्यायचा. ओय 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 ओय. हे बघ याने उडवा उडू केली. आता आई मारील तुला.
जा.
लवकर ठेव, होता तसं ठेव.
बोल
ए दाद्या कुठं जायचा?
बोल
कुठं जायचं?
बोल
कॅम्पिंग करायला
कुठं?
घरी.
कॅम्पिंग करायला
अरे कॅम्पिंग टेंट कुठे आहे आपला?
हा आता मम्मी तयारी करते,
टेंट
आणू जायचं?
तू तुम्ही ना कॅमेरा घेतला की मोठाला
तयारी करते
हा, तुम्ही बघितलं नाही?
ना.
दादा नाही
तुला कसं माहिती? अरे
मम्मीने फोटो दाखवले.
मम्मीने कुठे दाखवला का?
चल
हाऊस आले ना.
चालू करू,
कर
चालू करू, थांब ऑन होतो
जाऊ ना टेस्ट आधी.
बाबा. चला घरात चल, घरात चल, नंतर जाऊ. आता फक्त एकच बहीण बाकी आहे, ती संध्याकाळीच येणार आहे. आणि सकाळपासून नुसती झोप येत आहे, अख्खा अख्खा दिवस झोपून गेले.
ये तुमच्या इथं राहायला मी ते शाळेला चार दिवस सुट्टी लागली.
कधी कधी चार दिवस सुट्टी? गणपतीला? गणपतीला आता डायरेक्ट.
गणपतीनाच येतो.
ये बाबा,
हम्म चाल. अरे बाय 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 बाय, छोटे बच्चे छोटे बच्चे बाय बाय.
मी नाही येतो. मम्मी याला सांग ना तरी पण ब्लॉग बनवतो माझ्या.
अरे तू हिरो आहे आमचा, हिरो आहे ना तू.
तुमच्या बिल्डिंगावर किती गंदगी लागलं.
अरे गपरा बघ. चले बाय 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 तर कर आता.
टाटा.
रागवले ना तू माझ्यावर? रागवले ना? Bye bye.
अरे इग्नोर.
हे कोणतं घर आहे
तुला काय करायचे? कोणतं घर आहे तुमचंच गेला.
तुमच्याच आहे ना?
चला बाय बाय. याची बंकच नाही ऐकायची आम्हाला.
चप्पल का.
ए बाय. हा भयंकर लडका, बाय बाय.
फिर मिलेंगे
फिर कब मिलेंगे?
गणपतीला.
हा चालेल. ए चल जाते, बाय बाय. आत्या, तुला पप्पांबद्दल आहे ना एक चांगली गोष्ट सांगायची आहे आणि एक अशी वाईट गोष्ट म्हणजे जी पप्पांनी सुधरवली पाहिजे अशी. सांग चांगली गोष्ट सांग पहिले, सांग काहीतरी
कसं आहे दादा? आता आम्हाला माहिती.
चांगलं आहे दादा,
सगळे चांगलं. अजून एक वाईट गोष्ट सांगायची राहिली तर?
वाईट काही नाही.
वाईट काय नाही का? ठीक आहे. ही आमची दहीसरची आत्या आहे आणि तिकडे मामा आहेत, परत हा रोनक आहे. आम्ही निघालेलो होतो आता मामांची जायला. मी थांबणार होतो कारण की एक बहीण यायची बाकी आहे, कॉलेजची दिदी आहे माझी, ती राखी बांधायला येणार होती, पण काही कारण असतं ती येणार नाही. तर मी पण निघालो मग मम्मीसोबत, कारण की आमचं लहानपणीपासूनच ठरलेलं आहे, सर दिवसभर आम्ही आमच्या बहिणी करून घेतो, नंतर मग संध्याकाळी मम्मी सोबत आम्ही मामांच्या जातो. हे लहानपणीपासूनच आहे आमचं. आणि कपडे वगैरे चेंज केला, त्या कुर्त्यात जरा तोंड जास्तच काला काला दिसत होता आणि जरा आज गरम पण जास्तच होत आहे, काला पडल्याची वेगळी गोष्ट. तर चला आता मामांचे चाललोय आम्ही, तर मामांच्या इथला रक्षाबंधन कसं असतं ते तुम्हाला मी दाखवतो. मामा, मम्मी बद्दल एक चांगली आणि एक वाईट गोष्ट सांग. वाईट म्हणजे जी सुधारणा झाली पाहिजे अशी, आणि एक कधी चांगली.
चांगली म्हणजे जी ओळख जपणारी, जीव लावणारी.
हा, आणि
वाईट काय सांगायची असती चांगल्या दिवशी?
वाईट म्हणजे एक बदल झाला पाहिजे असे, अशा टाईपची.
सगळाच तर आहे, आता काय बदल व्हायला पाहिजे.
<laughs> चालेल चालेल. आम्ही आलेलो आहोत आता मामांच्या इथं. तर मामा, मी सकाळपासून जो पाटावर बसतो त्याला ते प्रश्न विचारतो, नाहीतर आरती बोलतो त्याला. तर आता पहिला प्रश्न तुला, मावशीबद्दल एक चांगली गोष्ट सांग आणि एक वाईट.
चांगली ती चांगलीच आहे.
हा नाही नाही दुसरा उत्तर पाहिजे. सकाळपासून हेच ऐकतो मोस्टली.
वाईट काय सांगणार?
वाईट म्हणजे मावशीने सुधारणा केली पाहिजे अशी म्हणजे.
तिने व्यायाम केला पाहिजे, कारण तिला पायऱ्या चढताना दम लागतो.
ओके मावशी, मामाबद्दल एक चांगली गोष्ट आणि एक वाईट गोष्ट, म्हणजे आता तू एवढी लहानाची मोठी झाली तेव्हापासूनचे.
तिने व्यायाम करावा असतो.
तो चांगलाच आहे.
अरे जाय रे, दुसरं काहीतरी उत्तर द्या ना.
नाही, तो चांगला आहे. पहिले तर लहानपणी मला पक्का मारायचा, आता ना आता नाही मारत, आता मी मोठी झाली.
हा आता कसं मार. हा ठीक आहे मम्मी, ये चल. आता इथं मावशीचे पण आहेत आमचे, सर्व आलेत, एक फॅमिली मीटअप झाले आहेत.
माझा कुठं जरा बॅट घेऊन
तर मामा, मम्मीबद्दल एक चांगली आणि एक वाईट गोष्ट.
तिला पण विचारलं याच्यावर
मी चांगली सांगू शकतो, वाईट कसं सांगू?
चा- वाईट म्हणजे अशी सुधारणा केली तर मावशीला कशी सांगितलं तू, तसंच एक टाईप सजेशन.
हा,
ते कामसू झाले.
विचार करत जा.
काय सांगू आता?
चांगली चांगली पहिले चांगलीच आहे.
चांगली काय, चांगलीच.
ठीक आहे मम्मी, एक चांगली एक वाईट.
चांगली म्हणजे लहानपणापासून अशी म्हणजे चांगली सवय लावली, शिस्त लावली आम्हाला, आणि त्याच्यामुळे आता आम्ही एवढे शिस्तीत राहतो मोठ्यापणी. ही त्यांनी चांगली सवय लावली. आणि वाईट अशी आहे म्हणजे एक पण फोन करत नाही कधी, ही त्याच्यावर वाईट गोष्ट आहे.
बरोबर आहे बरोबर. हा मामा, मग एक आता सजेशन दिलेले आहे त्याच्यावर जरासं सुधारणा व्हावी बस. तर आता आपले कालच एक हजार सबस्क्रायबर झालं, त्याचं मावशी सनी केक आणलाय. तर मावशी thank you. ए मावशी thank you. अजून कोणी आणले? Thank you
Welcome.
Congratulation, congratulation.
thank you thank you मामा. तर केक आणलेला आहे, तुम्हाला केक दाखवतो कसा आहे. चला केक कापून घ्यायचा का मग?
हा का
हा चला जरा केक कापून घेऊ. सुरी किचन डल.
काय?
अरे गम
आपला
असा सपोर्ट चालू.
हो, माझा सपोर्ट आहे तुम्हाला.
दोनशे रुपये भरवायचे.
हे बघ हे.
ए मावशी भरवते.
तर मावशी तुला दोन क्वेश्चन आहेत. मामाबद्दल एक चांगली गोष्ट सांगायची आणि एक मामाने जी सुधारणा केली पाहिजे, एक सजेशन मामाला. आता
गणेश दादा ना बोलायला खूप छान आहे, नेचर चांगलं आहे आणि सजेशन सांगून सजेशन ॲक्च्युली छान लाईफमध्ये छान सक्सेस झाला ॲक्च्युली मला असं वाटतंय.
हम्म सजेशन एखादा.
म्हणजे ज्या परिस्थितीतून त्यांनी शिक्षण घेतलंय, म्हणजे मी त्याला बघितलंय जवळून, कारण मळे वगैरे असे बाबा करायचे वगैरे, तर त्याच्या त्या दृष्टीने बघता म्हणजे गणेश दादाने खूप छान प्रोग्रेस केला असं मला वाटतं.
हा ओके,
आणि सजेशन नाही म्हणजे छान करतोय.
काहीतरी पाहिजे मामा, काहीतरी पाहिजे ना. हा
काय केलं?
छोटस.
सजेशन एका गोष्टीवर ठाम म्हणजे राहायचं.
हा,
हा मामा तू चांगलाच एक छोटासा.
अं, रागिणीचा स्वभाव म्हणजे अं, मन मिळाऊच आहे, हसरा खेळता ती राहते आणि तिने एखादी जर गोष्ट ठरवली की करायचीच आहे तर ती हट्टाला पेटून ती करूनच घेते.
हम्म. हम्म.
<laughs>
आणि सजेशन सजेशन
सजेशन तिने थोडा राग तिचा कमी करा.
आम्ही निघालेलो होतो आता घरी आणि छान असा दिवस गेला रक्षाबंधनचा. मस्त सर्व बहिणी आल्या, त्या रा- राखी वगैरे बांधली आणि आपलं एक हजार सबस्क्रायबरचं सेलिब्रेशन झालं तिथं. तर मस्त दिवस गेला. आणि ते क्वेश्चन जे विचारले आपण ते काहीतरी वेगळं ट्राय करायचं म्हणून विचारलेले, तर ते पण कसे वाटले तुम्हाला ते नक्कीच सांगा. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.